ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. लवकरच श्रावण महिना हा सुरू होत आहे आणि अनेक जण या महिन्यामध्ये श्री नवनाथ कथासागर हे पारायण करतात. तर हे पारायण कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. श्री नवनाथ भक्तिसागर या ग्रंथात एकूण 40 अध्याय आहेत. या ग्रंथाचे पारायण 9 दिवसात पूर्ण करावे. काही साधक या पद्धतीने पारायण न करता रोज 5 ते 10 ओव्या वाचतात. काही जण रोज एक अध्याय वाचतात, तर काही जण ठराविकच एक अध्याय रोज वाचतात, कारण यातील प्रत्येक अध्याय हा एका विशिष्ट फलप्राप्तीसाठी आहे. पूर्ण श्रद्धेने व भक्तिभावाने तसेच नाथांना शरण जाऊन केलेले पारायणाचे दिव्य अनुभव हे निश्चितच येतात. तर पारायण करताना पारायणाची पूर्वतयारी ही कशी करावी? श्री नवनाथ भक्तिसागर या ग्रंथाचे पारायण सुरू करण्यापूर्वी फुले, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, सुपाऱ्या, नैवेद्यासाठी पेढे, तसेच अष्टगंध, शक्य तर हिना अत्तरच, रांगोळी, नारळ इत्यादी सर्व साहित्य तयार ठेवाव्यात. नंतर शुद्धोदकाने स्नान करून भस्मलेपन करावे, कलश स्थापन करावा, देवापुढे विड्याची पाने, सुपारी व दक्षिणा ठेवावी. तसेच नयन मनोहर सुंदर रांगोळी काढावी, समई लावावी. समई ही नंददीप 7ही दिवस अखंड चालू ठेवावे. नंतर कलशाची पूजा करून पुरुषांनी शक्य तर संध्याकाळी करून 108 वेळा गायत्री मंत्र हा जप करावा. एवढे झाल्यानंतर श्री गणेश, कुलदैवत, आपले सद्गुरू, त्याचप्रमाणे वडील मंडळींना साष्टांग वंदन करून त्यांचे शुभ आशीर्वाद घ्यावे. नवनाथ पारायणासाठी सोवळे ओवळ्याचे फारसे नियम नाहीत. शुभ्र धूत्र वस्त्र परिधान करून पारायण केले तरी चालते. असो, या ग्रंथाचे पारायण शुभ दिवशी शुभ नक्षत्रावर शक्यतो सुरू करावे. म्हणजे रोहिणी, उत्तरा, अश्विन, पुष्प, हस्त, मृग, चित्रा, अनुराधा व रेवती ही शुभ नक्षत्रे आहेत आणि गुरुवार व शुक्रवार हे शुभ दिवस मानले जातात. यानंतर उजव्या तळहातावर उदक म्हणजेच पाणी घेऊन संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक आहे. कोणतेही धार्मिक कृत्य करण्यापूर्वी फलप्राप्तीसाठी संकल्पाचा करणे हा अत्यंत आवश्यक असते. परंतु पुष्कळ लोकांना ही गोष्ट माहीतच नसते, त्यामुळे फळाची प्राप्तीही होत नसते. संकल्प हा कसा करावा? तर संकल्प हा पुढीलप्रमाणे करावा. श्री मन्मगणाधिपते नमः, मातृपित्राय नमः, इष्टदेवाभ्यो नमः, कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, सर्वभदेवाय नमः, सर्व ब्राह्मणाय नमः, एतकर्म प्रधान देवाभ्यो नमः. ओम तत्सत् श्रीमद् भगवते महापुरुष विष्णुराज या प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मण परार्थ विष्णुप्रदे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टशिवतमे युगचतुष्के कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भारतवर्ष भारतखंडे दक्षिणतीरे शलिवान शके इथे नाम तत्स्वरे जे आयन असेल, जो ऋतू असेल, जो मास असेल, जो पक्ष असेल, जी तिथी असेल, जे वासरे दिवस नक्षत्र योगे करणे राशी स्थिती वर्तमान चंद्रे राशी स्थिती श्री सूर्यस्त राशी स्थिती श्री दैवगुरु शेषु ग्रहेषु यथायथ राशिस्थानस्थितेषु सत्सु एव गुणविशिष्टाय शुभम पुण्यतिथ मम आत्मन सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माक सहकुटुंब सहपरिवार दीप चतुष्पद सहितान क्षेमस्थैर्य आरोग्य ऐश्वर्य समास्त्युविद्य श्री नवनाथ भक्तिसागर ग्रंथस्य पारायण करिष्ये. तदन्वये पुस्तकरूपी श्री नवनाथ पूजन करिष्ये. आसनादी कलश शंख घंटा दीप पूजन करिष्ये असे म्हणून हातातील पाणी सोडून द्यावे, म्हणजे ताटात सोडून द्यावे. नंतर संकल्पात म्हटल्याप्रमाणे आसन न्यास कलश पूजा तसेच शंख घंटा दीप याची पूजा करून श्री नवनाथ पोथीची प्रेमभावे भक्तिपूर्वक पूजा करावी आणि आपला संकल्प सांगून पोथी वाचनास आरंभ करावा. संकल्प हा एक आपल्यासाठी करायचा असतो आणि आपल्याला जर दुसऱ्यासाठी संकल्प करायचा असेल, आपण दुसऱ्यासाठी पारायण करायचं असेल तर असा संकल्प करावा. कारण एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा फार मोठ्या संकटात सापडली असेल तर तिला स्वतःला हे पारायण करणे शक्य नसते. अशा वेळी ते त्या व्यक्तीसाठी दुसऱ्या कोणाला करावे लागते. अशा वेळी संकल्पाचा उच्चार कसा करावा असा प्रश्न पडतो. त्यासाठी पुढीलप्रमाणे संकल्प हा करावा. अमुक गोत्रापन्ने अमुक शर्माना वृत्ताः स्त्री असेल तर अमुक नाना वृत्ताः यजमानास श्री नवनाथ देवता प्रतिद्वारा इष्टकामना सिद्धार्थ श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ पारायण करिष्ये इत्यादी. मंत्र संकल्पाचा स्पष्ट उच्चार केल्याशिवाय पारायण किंवा अन्य कोणत्याही धार्मिक कृत्य केव्हाही करू नये, कारण त्याचे इष्टफल हे मिळत नाही असा शास्त्रच आहे. अगदी निष्काम भावनेने पारायण करायचे असेल तेव्हाही श्री नवनाथ देवता पित्यार्थ श्री नवनाथ देवता कृपार्थ असे म्हणावे. दुसरे महत्त्वाचे सांगायचे म्हणजे हे वाचन कधीही मनात करू नये, ते मोठ्यानेच करावे. त्यायोगे घरातील वातावरण हे शुद्ध बनते, तसेच घरातील बाधा पीडा हे दूर पळतात. आता पारायण काळात कसे वागायचे? तर पारायण काळात कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचे, सत्य बोलायचे. संपूर्ण दिवस श्री दत्त व नवनाथ यांचे स्मरण करीत आनंदात घालवायचा. वाचलेल्या भागातील नवनाथांच्या लीलांचे स्मरण चिंतन करावे. या काळात शक्यतो जास्तीत जास्त वेळ मौनच पाळावे. रोजचे वाचन झाल्यावर श्री गणेश, श्री शिव, श्रीदेवी, श्री दत्त व श्री नवनाथ यांच्या खड्या आवाजात म्हणजे मोठ्या आवाजात आरत्या म्हणाव्यात. तसेच त्यांची निवडक स्तोत्रे सुंदर चालीत म्हणावीत. मित्रांनो, आपण ह्या भागाचा उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.